नमस्कार यूट्यूब फॅमिली. हे बघा, आमचं तर चाललंय काम. काम म्हणजे पाऊस चालू आहे बाहेर लय आणि रात्रीचं आपलं शिवायचं काम चालू असतं. दिवसभर मळ्यातलं शेरड पोरं बघायचं काम असतं दिवसभर मला. संध्याकाळचं हे असलं असतं बघा, पाल ही शिवती, परत ब्लाऊज ही शिवायचं असतं संध्याकाळचं. मग रोज एक दोन ब्लाऊज शिवून मग झोपते. तर बघा, आज काय दिवसभर पाऊस आला नव्हता, पण मळ्यात जायच येत नाही, कारण पाऊस लय पडलाय, त्यामुळे वाट ही मळ्यात नाही. वडा आडवा, वडा गच भरून वाहतोय. तरी पण आम्ही तेवढ्यातनं चित्राबांना वैरण आणली पाण्यातनं जाऊन काढून. पाण्यात तर म्हणजे आमच्या रानाला झील लागलाय, लय पाणी आहे त्यात. आणली वैरण काढून, त्या मसरासनी घातली आणि शेरड थोडे वेळ म्हणलं फिरवून आणा म्हणून तिकडं अशा माळाच्या रानानं फिरवून आणली शेरड. तिथनं मग स्वयंपाक हे केला. आता बघा मिशनीवर बसली. तर सांगायचा विषय असा आहे की आपल्या कसं आहे, आपलं शेतीतनं काय हातभार लागला तर लागला. आता कसं आहे, सगळं पूर्ण रान आमची पाण्याखाली गेले. म्हणजे मका एक 2-3 एकर पाण्याखाली गेली, शेवगा पण थोडा निमा पाण्याखाली गेला आणि डाळिंबीत बी पाणी, पण डाळिंबीचं काय एवढं ही नाही, त्याचं काय होईल थोडंफार, थोडं एवढं नाही नुकसान होणार, पण मका कसलीच हातात लागत नाही आमच्या आता. आपलं म्हणजे ही तर चालू ठेवावं का म्हणून शिवाय आता बाजरीची येते ना पालं शिवायला, बाजरी कोणाची मोडायची असली का काय करते माणसं, असं पाल घ्यायचं म्हणल्यावर जरा महाग बसतंय, मग ते किती एकच दोनच पिकाला उपयोगी पडतंय. मग ही पण पाल शिवलं का दोन पिकाला उपयोगी पडतंय. म्हणून पेंडीची पोतं माणसं पोती काय करते माणसं, शिवाय माझ्याकडे शिवाय टाकते. ही अशी मी त्याची पालं तयार करून देते. तर म्हणजे पाऊस बी चालू आहे, सगळं आटपलं लवकर बी. ब्लाऊजच शिवायचा होता, पण म्हटलं पाल आधी शिवून द्यावं, कारण त्यांची बाजरी उद्या मोडायची, त्यांना कशाला आपल्या पायाने खोळंबा. बाजरीसाठी तर त्यांनी टाकले शिवायला. अगं बाई, दोरा संपला काय? हा ही काम चालूच असतं आपलं बघा. घरचं नाही बाहेर लय कुठं नाही याचा. हे डबी सारखी संपती, डबी रीळ भरायला लागते सारखी. आता ही थोडी आहे, आपण ही थोडीच वापरायची, परत ना भराईल परत संपल्यावर.
ह्याचा बी काल घोटाळा झालता, नीट केला बसून. काल झाला असतं एक दोन ब्लाऊज शिवायचं, पण ह्याचं काय होतंय, बारकी पोर आहे तिची आमची, त्यांनी पाय हात लावला का झालं, घोटाळा होतोय लगेच.
अरे कुठे? कुठे?
ह्याचं बी लई या हे जोडा बसवा चालूच असते. इथनं दोरा संपलेला, दोरा भरला, मग आता डबल शिवायचं. तरी लाईट आहे म्हणून बरं आहे, लाईट नसती म्हणजे. लय ओढ नको. झाली. अजून एक आहे ना? एक,
दे.
दोन, अजून एक दे. चार चार ह्याचं माझे पाच, ह्याचं 20 आहेत ना.
मम्मा.
काय करते? काय पडलं ग पिऊ?
गुंड्या.
गुंड्या पडल्या काय? पाऊस बघा तास झालं चालूच आहे. रानातनं पाणी दिवसभर त्याचंच काम आमच्या मागे. साईडला सरक, लागल कात्री, लागल कात्री, साईडला सरक.
अगं.
तर दिवसभर ती रानातली मकातली पाणी बाहेर काढायला दंड करत होतो, दंड केला.
मम्म्या, तू असं का बरं केलं? मम्म्या, मम्म्या, तू अशी का करायला
आता मग हा
लाव.
लागली?
काय असेल?
पाला फाडायला.
पाल फाडत नाही मी, शिवते.
का?
हा
का?
त्या काकूच पाल आहे ग, त्यांची बाजरी मोडायची, त्याला पाल शिवते.
ए, कुठे?
काय
गुंड्या कुठे ठेवल्या तुम्ही?
भरले इकडे?
कुठे टाकल्या?
बुडू अभ्यास करत बस.
तिकडं कधी?
अरे घर.
छोटी तू त्यांच्याजवळ गेली तेव्हा तिला वाऱ्यामुळे एका बाजूला
दोरा तुटते का सारखा?
हा.
क क
दोरा तुटत नाही. ती साईडलाच ठेव. फाटन तसं वरनं पडल्यावर.
बुडू दे. ए बुड धर तिथे ठेव आणि मी ठेवू दे. सोडू ग.
हम्म. चॉकनं लिहू नको, पाटी खराब होईल. चॉकनं लिहिल्यावर पाटी खराब होती.
तुम्ही काढ. मम्मा, कॅटची पेले मॅच.
हा. कशाची?
अरे ई.
CAT cat, CAT cat.
तो वाढत नाही नाही ते इतकं. हो.
Very good.
साईडला ठेव, दुसरे घे. झाली एक बाजू पाला शिवायची, एक राहिली अजून बाजू. पाल शिवायचं म्हणजे तासभर जातोय त्याला. माणसांना वाटतंय पैसे किती किती पैसे, पैशाच्या मापान पाल पण होतंय. आपण पैसे लय कमी देतात माणसं, तेवढ्यालाच म्हणतात किती पैसे घेतात, किती आहे, काय नुसतं जोरात दोरा तर वापरते. पण दोरा नुसता आहे का? माझं डोळा येतं, पाय येतं, परत ही मुलका भांगायची मिशन आहे, परत दोऱ्याचीच नुसती गुंडी 5 रुपयाला येते. मग किती त्याच्या मागं कष्ट आहे, तरी पण माणसं म्हणतात किती लय रुपये, लय पैसे घेते. कसं करायचं शिवणाऱ्याने, कसं करायचं? त्यांना पण कष्टच आहे की शिवणाऱ्यांना पण. पण माणसं अशी समजून समजून घेत नाही. ती ती म्हणते लय शिलाई झाली, लय पैसे घेतलं. पण ती दोरा, मिशन, पाय, हात, कैची, डोळ्यां आणि तेवढं सगळं होऊन अजून माझ्या मणका हे दुखून जाते नुसतं, पायावर सूज येते माझ्या बसून बसून. हे दिसत नाही कोणाला, पैसे तेवढं लगेच दिसते, लय पैसे घेतात म्हणते. असू द्या, जे त्याचं बघण्याचं बोलण्याचं दृष्टिकोन वेगवेगळा असते. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.